नवरात्रीमध्ये पारंपरिक पद्धतीने देवीच्या नैवेद्यासाठी अगदी झटपट होणारी एकदम खुसखुशीत कुरकुरीत कमी तेलकट पंधरा ते वीस दिवस टिकणारी कडाकणी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. घेतलेले सर्व जिन्नस एखाद्या वाटीच्या प्रमाणे किंवा मेजरिंग कपने मोजून घेतल्यामुळे कडाकण्या खूप जास्त कडक होणार नाहीत. इथे मी वाटीने दोन वाटी मैदा घेतला आहे. ज्या वाटीने मैदा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद. ज्या वाटीने मैदा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर, पाव चमचा ओवा, दोन चमचे गरम तेलाचे मोहन घालून घेऊया. सर्व जिन्नस मिक्स करून हाताने एक मिनिटभर आपण चांगलं पीठ चोळून घेणार आहोत, म्हणजे पिठामध्ये तेल चांगलं लागलं पाहिजे. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा. हा छान घट्टसर पिठाचा गोळा मळून तयार झाला आहे. झाकण ठेवून पंधरा मिनिटे झाकून ठेवूया. पीठ छान भिजले आहे. पंधरा मिनिटांनी पीठ पुन्हा आपण थोडंसं मळून घेणार आहोत. एक मिनिटभर पीठ छान मळून घेतले आहे आणि अगदी छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकदम छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. मी इथे दहा ते पंधरा पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेतले आहेत. लाटताना पळपोटाला थोडेसे हातानेच पीठ लावून गोळी ठेवून लाटण्याने लाटून घेऊया. पीठ घट्ट असल्यामुळे जास्त पीठ लावण्याची गरज लागत नाही. पीठ घट्ट असल्यामुळे अगदी सहज छान पातळ लाटता येते. पापडाप्रमाणे लाटता येईल तितकं छान पातळ लाटून घ्यायचं आहे. मी इथे अगदी पातळ ट्रान्सपरंट कडाकण्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा पातळ आपल्या कडाकण्या लाटून तयार झालेल्या आहेत. कडाकण्या पातळ लाटलेल्या असल्यामुळे खूप जास्त तेल गरम करायचे नाही. गॅस मध्यम आचेवर करून उलथपालथ करून दोन्ही बाजूंनी छान गोल्डन रंगावर आपण कडाकण्या तळून घेणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि सर्व कडाकण्या दोन्ही बाजूंनी उलथपालथ करून आपल्याला छान गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. छान अशा गोल्डन रंगावर आपल्या कडाकण्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या छान गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत. कडाकणी छान तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. मस्त अशा कडाकण्या तळून तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्यात तीस ते पस्तीस छोट्या छोट्या आकाराच्या कडाकण्या तयार होतात. सर्व कडाकण्या करून झाल्यानंतर पंख्याखाली थोडंसं थंड करून घ्यायचं. नंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे पंधरा ते वीस दिवस अगदी व्यवस्थितपणे टिकतात. नवरात्रीला देवीच्या माळेसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी मस्त आवडणाऱ्या ह्या कडाकण्या तुम्ही सुद्धा करून बघा. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, कमी तेलकट, झटपट होतात.
अजिबात तेलकट नाही, मस्त कुरकुरीत खुसखुशीत कडाकणी तयार झाली आहेत. हातावर चुरा केला तरी तेल लागत नाही अशी कमी तेलकट झटपट कडाकणी तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशा एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.